नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. नीरा येथे क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती करण्यात आली उत्साहात साजरी. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नीरा येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामपंचायत नीरा शिवतक्रार, त्याचबरोबर समस्त माळी समाज आणि ग्रामस्थ नीरा यांच्या वतीने ही जयंती साजरी करण्यात आली. आज दिनांक अकरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता नीरा गावच्या सरपंच तेजश्री काकडे, त्याचबरोबर उपसरपंच राजेश काकडे यांच्या हस्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. योगायोग म्हणजे आज मुस्लिम समाजाचा पवित्र असा सण ईदचा, त्यानिमित्ताने मुस्लिम समाजाला ईदच्या शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर नेहमी मी असं सांगत आलोय की म्हणजे मला असं वाटतं की कुठलाही महापुरुष हा एका विशिष्ट समाजापुरता मर्यादित न राहता त्याचे विचार समाजामध्ये रुजावेत असं निश्चितपणे नेहमी मला वाटतं आणि त्यासाठी आपण समाजामध्ये विचार रुजण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. त्यानिमित्ताने आज ही जयंती साजरी केली. महापुरुष आणि सामान्य पुरुष, सामान्य पुरुषामधला आणि महापुरुषामधला फरकच तो आहे की महापुरुष हा हजार वर्ष पुढचा विचार करतात आणि सामान्य माणूस हा रोजचा दैनंदिन आपला दिवस कसा पुढे ढकलला जाईल याचा विचार करतो. महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यावेळेस अस्पृश्यता असेल, महिला शिक्षण असेल, महिलांना साक्षरता करणे असेल, स्वतः सावित्रीबाई फुलेंच्या माध्यमातून पहिली शाळा उघडणे, मुलींचं शिक्षण त्या काळी म्हणजे अठराशेच्या ह्याच्यामध्ये मुलींच्या शिक्षणाबद्दल मुलींना तो अधिकार देणे, समानता देणे, हे विचार करणं हेच त्यांच्यातलं खूप मोठं धाडस म्हणावं लागेल त्यावेळेचं.
MOVEMENT TV मराठीसाठी प्रतिनिधी छायाताई नानगुडे, पुरंदर.